आता 2-4 दिवसाआधी वारं कावदान सुटलं, याच्यामुळं मोसंबीचे फळगळ जास्त झाली. याच्यावर सरकारचं काही रिप्लाय नाही. तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर?
खरं तर गेल्या 7, 8, 9, 10 तारखेला जे वारं, वादळ आणि काही प्रमाणात तुरळक पावसाच्या सरी झाल्या, याच्यामध्ये शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं आहे. त्यामध्ये मोसंबी असेल, आणखी म्हणजे डाळिंब असेल, चिकू असेल किंवा आणखी जे फळबाग आहेत याचं अत्यंत नुकसान झाले. लिंबूवर्गीय पिकं असतील आणि त्यातल्या त्यात मराठवाड्यामधील घनसावंगी तालुक्यात 1 नंबरला मोसंबीचं पीक आहे, ज्यामध्ये असं वातावरण हवामान बदल झालं की मोसंबीच्या ज्या गुंड्या असतात त्याची गळ मोठ्या प्रमाणात होते आणि मोसंबीची गळ झाल्यामुळे शेतकऱ्यांचं लाखो रुपयाचं नुकसान होतं. याकडं कृषी विभागाचं आणि महसूल विभागाने लक्ष दिलं पाहिजे. खरं तर आज कुठंतरी पाकिस्तानचा म्हणजे युद्धाच्या नावाखाली शेतकऱ्यांकडं आणि याच्याकडं दुर्लक्ष करण्याचं काम सरकार करतं आहे का, अशी शेतकऱ्यामध्ये कुठंतरी भावना तयार झाली. कुठंतरी पाकिस्तानच्या युद्धाचे खोटे व्हिडिओ प्रसारमाध्यमांनी दाखवायचे आणि इतकं ते उठलं की तेच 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 लोकांना ते बघण्याचा सुद्धा कंटाळा आला आहे. म्हणजे खरं तर म्हणजे आम्हाला असं वाटायला लागलं आणि जनतेला असं वाटायला लागलं की पाकिस्तानचं युद्ध 1% परंतु दाखवण्याचा 100% दाखवण्याचा याच्यामध्ये प्रमाण होतो. परंतु शेतकऱ्यांचं ज्याच्या जीवावर आज देश चालतो आणि ज्याच्या म्हणजे शेतकऱ्यामुळं पूर्ण देशाच्या तोंडात अन्न जातं, त्या शेतकऱ्यांच्या बाबतीत जर कोणी आवाज उठवत नसेल तर हे अतिशय दुर्दैव आहे. खरं तर माझी प्रसारमाध्यमांनाच कळकळीची विनंती, तर तुम्ही ते पाकिस्तानचे सारखे ते मॉर्फ केलेले व्हिडिओ आणि तुम्ही जे गेमिंगमधले व्हिडिओ दाखवून जर पाकिस्तानचं हे शहर उद्ध्वस्त केलं, ते शहर उद्ध्वस्त केलं, ते दाखवण्यापेक्षा आणि सरकारची ढोलकी वाजवण्यापेक्षा तुम्ही खरं तर तिथं सैनिक लढतात, सैनिकांचं मोठेपण दाखवलं पाहिजे, सैनिकांनी केलं ते दाखवलं पाहिजे. आणि खरं त्याच्यानंतर शेतकरी जय जवान जय किसान मानल्याप्रमाणे शेतकऱ्यांचं सुद्धा काय नुकसान झाले, शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांना अनुदान मिळालं पाहिजे. खरं तर आता ह्याच्या झालेल्या नुकसानामध्ये शेतकऱ्यांना हेक्टरी 1 लाख रुपये मदत तात्काळ जाहीर झाली पाहिजे. परंतु सरकारचं कुठंतरी तुटपुंजे धोरण आणि सरकार कुठंतरी त्यांच्यातील एकमेकाचे पाय ओढण्याचं कामात मग्न असल्यामुळं हे आता चुकीचे काहीतरी आपल्याला प्रोग्राम दाखवून दिशाभूल करण्याचं काम करतं.